नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत पितांबरीचा वापर न करता देवशास्त्रशुद्ध पद्धतीने कसे स्वच्छ करायचे त्याची ट्रिक शेअर करणार आहे. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूयात. तर देव स्वच्छ करण्यासाठी इथे आपल्याला किचनमध्ये अवेलेबल असणाऱ्या गोष्टीच लागणार आहेत. 2-3 गोष्टीच आहेत, खूप जास्त नाही. तर इथे आपल्याला लागणार आहे बेसन. तर मी 1.5 चमचा एवढं बेसन घेतले कारण माझे देव खूप जास्त नाही. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे दही आणि थोडंसं विनेगर टाकायचं. इथे लिंबू नव्हतं म्हणून मी विनेगरचा वापर केला. लिंबू असेल तर तुम्ही लिंबाचा रस घ्या. आता हे खूप जास्त पातळ नाही करायचं, जसं आपण फेस पॅक वगैरे बनवताना कन्सिस्टन्सी ठेवतो ना त्याच पद्धतीचं ठेवायचं आहे. आणि यामध्ये थोडीशी पिठी साखर ठेवायची जेणेकरून असं स्क्रब सारखं होईल. तर इथे बघा तुम्ही देवाची मूर्ती, तसं खारं पाणी नसल्यामुळे जास्त इथे देवांच्या मूर्ती माझ्या घाण नाही होत. तर आता हे बेसन पीठ जे आहे आपण थोडं थोडं लावून असं हातानेच आपल्याला स्वच्छ करायचं आहे. ब्रशचा वगैरे वापर करायची सुद्धा गरज नाही. एकदम छान नवीन शाईन आल्यासारखी होते. दह्यामध्ये जे लॅक्टिक ॲसिड असतं त्याच्यामुळे जी एक वर लेअर येते अशी, त्यामुळे डल दिसतात मूर्ती, तर ती लेअर निघून जाते आणि एकदम छान नव्या असल्यासारख्या दिसतात मूर्ती देवांच्या. तुम्ही जर यामध्ये लिंबाच्या रसाचा वापर केला असेल तर ती लिंबाची जी फोड असेल तीच क्लीन करायला तुम्ही वापरू शकता ब्रशऐवजी, त्यानेही देव स्वच्छ निघतात. अजून पितांबरीमुळे ना आपल्याला इन्स्टंट रिझल्ट तर मिळतो, पण त्याने काय होतं, एक जी बारीक अशी थिन लेअर असते ना ती प्रत्येक वेळेस वॉश केल्यावर निघून जाते. त्यामुळे शक्यतोवर जे चांदीचे देव असतील, पितळेचे देव असतील तर त्यावरती ते वापरू नका. तर आता अशाच पद्धतीने मी एक एक देवांच्या मूर्ती क्लीन करून घेते. आणि एकदा हे जे आपण पेस्ट लावली की साधारणतः फक्त 5 मिनटं ठेवायचे, सगळे देव क्लीन होईपर्यंत तेवढा टाईम होतोच. आणि त्यानंतर पाण्याने आपल्याला देव स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ केल्यानंतर लगेचच पुसून कोरडे करून ठेवायचे. तर आता इथे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती जी आहे ती स्वच्छ करून झाली. आता तुम्हीच इथे बघू शकता सुरुवातीच्या क्लिपमध्ये आणि आता क्लीन केल्यानंतर किती छान नव्यासारखी दिसते मूर्ती, एक शाईन आली आहे यावरती. तुमच्याकडे जर खारं पाणी असेल आणि त्यामुळे मूर्ती थोड्याशा घाण झाल्या असतील तर त्याही एकदम स्वच्छ निघतील. नक्की ट्राय करून बघा तुम्ही ही ट्रिक. आता असंच एक एक करून मी सगळ्या देवांच्या ज्या मूर्ती आहेत त्या स्वच्छ करून घेतल्या. आणि जे देव स्वच्छ करताना जे आपलं पाणी साचले ताटामध्ये ते टाकून देऊ नका, झाडाला टाका. तर सगळ्या देवांच्या मूर्ती स्वच्छ करून झाल्या आहेत आणि अगदी नव्या असल्यासारख्या वाटत होत्या. तर बघा आपल्या किचनमध्ये असणाऱ्या गोष्टीपासूनच आपण मस्त असे देव स्वच्छ केले. तर कशी वाटली ही ट्रिक मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा.